हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पालक पुरी रेसिपी पाहणार आहोत. अगदी ऑइल फ्री अशी टम्म फुगलेली पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला तर मग पाहूयात कृती. या इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घालूयात आपण आणि थोडासा रवा, तीन चार चमचे असं रवा घालूयात. आता आपण पाच सहा मिरची, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, जिऱ्याची पेस्ट बनवून घेऊयात. आता आपली पेस्ट तयार आहे, ती आपण पिठामध्ये घालून घेऊयात. एक ते दीड चमचा ओवा टाकून घेऊयात आपण, चवीनुसार मीठ आणि आता हळद टाकूयात थोडीशी. आणि आता मेन इन्ग्रेडियंट्स आपला पालकची प्युरी करून घेतलेली आहे ते एक वाटी. तर ही पालकची प्युरी छान मिक्स करून आपण याचा डो तर डो तयार करून घेऊयात. असं अगोदर पालकच्याच प्युरीमध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पालकला पाणी सुटते त्यामुळे बघूयात आणि नंतर आपण थोडंसं पाणी लागेल तसं पाणी टाकत टाकत छान याचा डो तयार करून घेत. अगदी घट्टसर असा डो बनवायचा आहे, ज्यामुळे पुरी आपली कुरकुरीत आणि ऑइल फ्री बनेल. असा घट्टसर गोळा आपला तयार आहे इथे. अशा प्रकारे आपण हा डो आता आपण हे याला दहा मिनिटे, पाच मिनिटे किंवा असा रेस्ट देणार नाही आहोत, लगेच आपण याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. कारण की मध्ये पालक प्युरी असल्यामुळे आपला उंडा लगेच सैलसर होऊ शकतो, पालकातला पाणी सुटतं, त्यामुळे आपण हा लगेच पुऱ्या लाटायला घेणार आहोत. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊयात. तेल किंवा पीठ लावून या पुऱ्या लाटायच्या आहेत. अशा पद्धतीने पालक पुरी नक्की बनवून बघा, बिलकुलही ऑइली पुरी होणार नाही आहे आपली आणि खूप छान खूप वेळ टम्म फुगलेली राहते ही पुरी जशाच तशी. तुम्ही पाहू शकता आता पुढे की आता मी अशा सर्व पुऱ्या लाटून घेते.
आता आपल्या ह्या पुऱ्या लाटून आहेत. आता आपण तेल तापवायला ठेवूयात. तेल अगदी कडकडीत होऊ द्यायचं आहे आपलं. तेल गरम छान कडकडीत झालं की आपण पुरी सोडून घेऊयात. अशा प्रकारे आपली पुरी टम्म फुगलेली आहे. अशा सर्व पुऱ्या आपण बनवून घेऊयात. पुरी तळता वेळेस पुरी तेलात सोडली की वरच्या बाजूने हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला, म्हणजे पुरी आपली अगदी टम्म फुगते. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही किती सुंदर झाल्यात आपल्या पुऱ्या, तुम्ही बघू शकता. सर्व पुऱ्या अशाच टम्म फुगल्यात आणि खूप वेळ त्या अशाच फुगलेल्याही राहतात, ऑइल फ्री राहतात आणि खूप चविष्टही बनतात अशा पुऱ्या. आणि पालक पुरी असल्यामुळे पौष्टिक तर आहेच. नक्की बनवून बघा अशी रेसिपी. अशा प्रकारे या इथे आपल्या सर्व पुऱ्या तयार आहेत. नक्की बनवून बघा अशा प्रकारे ही रेसिपी. पालक पुरी असल्यामुळे ती अगदीच पौष्टिक तर आहेच, पण चविष्टही आहे. आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.